अहमद देवडी खून प्रकरणातील नऊ आरोपींची प्रत्यक्षदर्शी समोर ओळख परेड झाली या प्रकरणात देवडी कुटुंबियांनी आरोपींना जन्मठेपेची मागणी केली आहे आणि यांच्या खूप जण घालून ठेवलेले आहेत म्हणजे तो वळखाता का ना पोळोवपाक म्हटलं त्यांनी सारखे सांगले की हेच तो म्हणून स्वतः एक भुज्या काढलेले मधी मधी दवरलेतच आहे आणि त्याने त्यांचे वितन त्यांका वळकायला आणि त्यांनी पहिला त्यांका सांगला की बाबा अहमद गुरु आशिलो म्हणून

तनका पनिशमेंट जावचे आणि आमका की आमच्या वाटेन किरे असा ते जस्टिस होचे आमचे कसे तरण जस्टिस दे तुमका आता आणि आम्ही आम्ही एक्चुअली हँग फॉर दैटच म्हणून मागिले असा इफ पॉसिबल जाय ना झाले इट इज लाइफ टाइम प्रिजनमेंट जात प्रिजन में जाय तेंका हेच आम्ही